रामकृष्ण हरी. आपल्याला ज्या वेळेस सुखाची समाधानाची अनुभूती होते त्या दिवसापासून पुढे कशाची लालसा, मोह, अपेक्षा, महत्वाकांक्षा काहीच वाटत नाही. फक्त भरभरून जगावे वाटते. जीवनातला एक एक क्षण त्याच्याच नावावर करावा जो आपल्याला सांभाळतो, जाणतो, प्रेम करतो, विश्वास दाखवतो, संकटकाळी धावून येतो आणि आपलं जगणं सोपं करतो. जीवन खूप सुंदर आहे मित्रांनो, फक्त आपल्याला आनंदाने जगता आलं पाहिजे आणि त्या प्रत्येक क्षणात आपल्याला आनंद शोधता आला पाहिजे. धन्यवाद मित्रांनो.